नमस्कार, मी सुनिती साठे. वाचन दोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जगायचे तर आजच ना. आपण जो प्रश्न विचारतो तो विचारपूर्वक असावा, मग त्याचे उत्तरही विचारपूर्वक द्यावं लागतं. प्रश्न तळमळीने विचारला तर उत्तर तळमळीने येतं. आपल्या प्रश्नातले भाव दुसऱ्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. आपण का प्रश्न विचारतो तर आपल्याला माहिती मिळावी म्हणून. <clears throat> समजा मी प्रश्न विचारला, हे अमुक एक करू का? उत्तर देणारा म्हणेल कर. आपण पुढचा प्रश्न विचारला की मी हे का करू, मला काय फायदा, तर तो उत्तर देईल की असा असा फायदा होईल. इथपर्यंत सगळे संवाद असतात. कुणीही कुणाला विचारतो तो त्याला सांगतो. अशी माहिती मिळवीत प्रत्येकजण पुढे चाललेला असतो. आपण म्हणतो मला माहीत आहे, हो, पण कुणीतरी आधी सांगितलेलं किंवा वाचलेलं. माहिती दुसरीकडूनच मिळते. तसंच आपल्याला शिकवणारी आधी कुणाकडून शिकलेली असते. शाळेतले शिक्षक आधी शिकतात, मग दुसऱ्याला शिकवतात. आपण वावरतो ते जग भौतिक आहे, म्हणून आपल्याला पडणारे प्रश्न भौतिक आहेत. ते भौतिक आहे हे ते टिकत नाही असं अध्यात्म सांगतं. म्हणजे काय की हे जगच नाशिवंत आहे. या जगातली प्रत्येक गोष्ट, तुम्ही आम्ही सर्व नाशिवंत आहोत. तसं हे सगळ्यांना माहीत आहे, तरी आपण विचार करतो मी जिवंत असेपर्यंत मला काही ना काही करत राहणं भाग आहे. माझं आता वय झालं तरी जे काय उरलंय ते जगत राहणं भाग आहे. ते कधीतरी नाश पावणार आहे म्हणून मी माझी आज हेळसांड करायची का? आपण आपल्या चैनीसाठी कसंही वागतो, आरोग्याला घातकही वागतो, तरी आरोग्यासाठी उपायही करतो. डॉक्टर लोक आपल्या माणसांच्या आरोग्याचा अभ्यास करून जीव जगवण्याचा, व्याधी दूर करण्याचा प्रयत्न करतात. शरीर नश्वर आहे म्हणून जे होईल ते होईल असं कोणी म्हणत नाही. नाश अनेक कारणाने होतो, फक्त आरोग्य बिघडून नाही. अपघात, <clears throat> पुरात बुडणे, वरून पडणे, डोक्यात काही पडणे, मारामारी, जीवागरी लागणे ही कारणेही नाशाला कारणीभूत होतात.
तरी आपण होऊन नाशाला सामोरं जायला कुणी तयार होत नाही. नाकातोंडात पाणी जाईपर्यंत आपली जगण्याची धडपड चालू असते. जे निर्जीव आहेत किंवा जे प्राणी, पक्षी, वनस्पती असे आपल्यापेक्षा वेगळे सजीव आहेत त्यांचा ऱ्हास होताना आपण पाहतो. त्यांचंही दुःख आपल्याला होतं. आपल्या समोरचं मोठं झाड जर तोडलं तर आपल्याला वाईट वाटतं, कारण ते तोडल्यावर कळतं आपल्या या झाडाशी किती जवळचे संबंध होते. मग त्या झाडाच्या सावलीत कसे बसलो, त्या झाडावर राहणारे प्राणी पक्षी कसे आपल्याला आवडायचे, रोज सकाळी झाडाच्या भरदार पानातून चिवण्यांची चिवचिव कशी ऐकायचो आणि अनेक गोष्टी. दारातला कुत्रा, घरातलं मांजर, गोठ्यातली गाय यांचं मृत्यू आपल्याला चटका जाऊ लावून जातात. आपल्याला आपला भोवताल हवा असतो. नाशिवंत जगात नाशिवंत गोष्टी बरोबर नाशिवंत माणूस जगत असतो. नाशिवंत गोष्टी उद्या नाश पावत असल्या तरी आपण या सगळ्यांबरोबर अमर आहोत असे जगत असतो, कारण आपलं जगणं सकारात्मक व्हावं म्हणून. आपण त्याचा शोक करत नाही, म्हणून आपल्याला प्रश्न पडत असतात. प्रश्न पडले पाहिजेत, प्रश्न विचारले पाहिजेत आणि प्रश्न विचारात घेतले पाहिजेत. महाभारतात अर्जुनाला असेच प्रश्न पडले म्हणून श्रीकृष्णाने गीतेतून संपूर्ण जीवनाचं सार उलगडून दिलं. ते आज नश्वर जगाला अमृताप्रमाणे आहे. कारण माणूस का जगतो हे एकदा कळलं, कसं जगलं पाहिजे हे एकदा कळलं की माणसाला या भवसागरातून तरून जाता येतं. त्यासाठी अंतरात्म्याला जाणून घ्यायची तळमळ पाहिजे. आयुष्यभर आपण ज्याच्या मोहात पडलो, जे जे हवं ते मिळवण्यासाठी धडपडलो, मी माझं करीत मिरवलो, त्याची निरर्थकता आतल्या मनाला पटली पाहिजे. आतलं मन जागृत झालं पाहिजे. त्यासाठी तळमळीने परमात्म्याशी जोडलं गेलं पाहिजे. यासाठी अमृत पाजणारा वैद्य मिळायला हवा. आपल्या व्याधींवर औषध देणारा वैद्य जसं सांगतो, दोन चमचे काढा, दोन चमचे पाणी, सकाळ संध्याकाळ हलवून प्या, तसं अमृत नेम नेमक्या वैद्याकडून प्यायला हवं.
म्हणजे सत्संग हवा, तरच मी माझं सोडता येतं. तरी शेवटी जगणाऱ्यांनी आपल्याला हवं तसं जगावं. आज आजच आज आजचं आज बघावं, पुढचं पुढे. मग म्हणावंसं वाटतं, जगणे म्हणजे जगणे असते, मरायचे तर पुढेच ना. काय झाले तरी, वय झाले तरी कसली चिंता, जगायचे तर आजच ना.